गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिला सण. गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रासह इतर राज्यात देखील साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमाचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र आरंभ होते. गुढीपाडवा 2024 शुभ मुहूर्त हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11 वाजून 51 मिनिटापासून ते दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8 वाजून 31 मिनिटापर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येणार आहे. या प्रकारे उभारावी गुढी. गुढीची उंच काठी बांबूपासून तयार केली जाते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांबा, पितळ किंवा चांदीचे गडू, तांब्या किंवा फुलपात्र बसविले जाते. ज्या भागाला गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवून गुढीची काठी ठेवली जाते. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर गॅलरीत लावतात. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. गुढीपाडवा पूजाविधी. गुढी उभारल्यावर गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. निरंजन लावून उदबत्ती ओवाळतात. दूध, साखर, पेढ्यांचा नैवेद्य दाखवतात. दुपारी गुढीला गोडधोडाचे नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी परत हळदी कुंकू, फुले, अक्षता वाहून गुढी उतरविली जाते. जसे भारतातील प्रत्येक राज्य त्यांचे नवीन वर्ष त्यांच्या पारंपरिक दिनदर्शिकेनुसार साजरे करतात, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लोक त्यांचे नवीन वर्ष गुढीपाडवा म्हणून साजरे करतात. गुढीपाडव्याला संवत्सर पाडवा असेही म्हणतात. शिवाय उत्सवाचे नाव गुढी म्हणजे ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राचा पहिला दिवस. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो महाराष्ट्रात आणि कोकणी लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात करतो. तसेच हा सण प्रामुख्याने महाराष्ट्रात आणि गोव्यात साजरा केला जातो. या लेखाद्वारे आपण गुढीपाडवा सण आणि गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत.
गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे? गुढीपाडवा हा आनंदाचा आणि समृद्धीचा सण आहे, जो नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे आणि शुभेच्छा आणि समृद्धीचे स्वागत करतो. नवीन आशा मिळवण्यासाठी आणि संधी शोधण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. काय आहे गुढीपाडव्यामागील कथा? गुढीपाडव्याचा उत्सव विविध कथांभोवती फिरतो, ज्यामुळे हा सण अद्वितीय बनतो. प्राचीन हिंद पौराणिक कथामध्ये खूप महत्त्व असलेला कथा आहेत. गुढीपाडव्याचा दिवस खास बनवणारी पहिली कथा म्हणजे प्रभुरामाचे पुनरागमन. असे मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी राम रावणावर विजय मिळवून अयोध्येत परतले. भगवान रामाचा विजय हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून चिन्हांकित करतो. याशिवाय प्रभू रामाच्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम गुढीपाडव्याचा सण साजरा केला. मग महाराष्ट्रातील तमाम जनतेने हा सण नवीन सुरुवात म्हणून साजरा केला. गुढीपाडव्याच्या उत्सवाभोवती फिरणारी आणखी एक कथा म्हणजेच ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्यानंतर या दिवशी वेळ, दिवस, आठवडा, महिना आणि वर्ष यांची ओळख करून दिली. याशिवाय गुढीपाडव्याच्या उत्सवात आणखी एक कथा जोडली जाते, ती म्हणजे राजा शालिवाहनाच्या विजयाची. गुढीपाडव्याच्या दिवशी शालिवाहन राजाने शकांवर विजय मिळवला आणि एक नवीन युग निर्माण केले. यामुळे प्रचंड आनंद निर्माण झाला. त्यामुळे उत्सव अधिक रोमांचक झाला. त्यामुळे या दिवशी गुढी नावाचा ध्वज फडकवण्यामागील कारण म्हणजे सौभाग्याचे स्वागत करणे आणि वाईटापासून बचाव करणे असे मानले जाते. तर या काही प्रसिद्ध गुढीपाडव्याचा इतिहास आणि कथा या उत्सवाला अनोखे बनवतात. गुढीपाडव्याचे महत्त्व काय? प्राचीन इतिहासातील कथा गुढीपाडव्याला महत्त्व देतात. मात्र याशिवाय गुढीपाडवा साजरा करण्यामागे आणखी काही गुढीपाडव्याचे महत्त्व आहे. सर्वप्रथम गुढीपाडव्याचा सण वसंत ऋतूचे आगमन आणि नवीन सुरुवात तसेच नवीन आशा आणि शुभेच्छा देतो. या दिवशी गुढी फडकवणे महत्त्वाचे आहे, कारण असे मानले जाते की ते वाईट दूर करते आणि शांती आणि सौहार्द आणते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या सणात प्रत्येक मराठी कुटुंब गुढी उभारतात. शिवाय हा प्रेम आणि एकात्मता सामायिक करण्याचा सण देखील आहे. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी पालक आणि आपल्या नवविवाहित मुलींना स्वादिष्ट जेवणासाठी त्यांच्या घरी आमंत्रित करतात. शिवाय आई वडील आपल्या मुलीला आणि जावयाला आशीर्वाद देतात, जेणेकरून त्यांचे वैवाहिक जीवन समृद्ध व्हावे. या दिवशी लोक देवी सरस्वती, ब्रह्मदेवाची पूजा करतात. हा सण एक नवीन सुरुवातीस समर्पित असल्याने भगवान ब्रह्मदेवाचे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत, कारण ते भक्तांना त्यांच्या नवीन उपक्रमासाठी आशीर्वाद देतात, जेणेकरून ते यशस्वी आणि आनंद संवादाने परिपूर्ण असेल. याशिवाय गुढीपाडव्याचा सणही वास्तुपूजनाचा उत्तम काळ आहे, जेणेकरून सर्व दुष्कृत्यापासून दूर राहावे. या सणामध्ये नवीन कार, घर किंवा सोन्याचा शुभारंभही होतो असे मानले जाते. गुढीपाडव्यात कोणते विधी आणि उपाय आहेत? गुढीपाडव्याच्या उत्सवात समाविष्ट असलेले काही पारंपरिक विधी आणि उपाय खाली नमूद केले आहेत. कोणताही उत्सव सुरू करण्यापूर्वी काही विधी आणि उपाय आहेत जे सण आणि उत्सवाची सुरुवात करतात. गुढीपाडव्याच्या विधी. सर्व महाराष्ट्रीयन घरांच्या प्रवेशद्वारावर रंगीत रांगोळी काढली जाते. गुढीपाडव्यातील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे ध्वजारोहण. या दिवशी सर्व महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये गुढी किंवा झेंडा उभारलेला दिसतो. हा ध्वज एक लांब बांबूला बांधलेला सुंदर रंगीत रेशमी साडी, कडुलिंब आणि आंब्याच्या पानांसोबत रंगीबेरंगी फुलांनी बनवलेल्या काही माळाही ध्वजावर लावल्या जातात. त्यानंतर विजय आणि नवीन सुरुवात म्हणून ध्वज तांब्या किंवा चांदीच्या भांड्यांनी सजवला जातो. गुढीपूजेच्या दिवशी लोक लवकर उठतात, अंघोळ करतात आणि पारंपरिक साडी आणि दागिने घालून पूजा करतात. देवतांना अर्पण करण्यासाठी पारंपरिक मिठाई तयार केली जाते आणि नंतर प्रसाद म्हणून वाटली जाते. पुरणपोळी आणि श्रीखंड यासारखे प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मिठाई परमेश्वराला अर्पण केल्या जातात. याशिवाय आंबे, डाळ, सुंठ पाक असे खाद्यपदार्थही तयार करावे. गुढीपाडवा उपाय. गुढीपाडव्याच्या दिवशी ओम ब्रह्मदेवाय विद्महे विष्णुपुत्राय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात असा जप करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी लावली गुढी किंवा फडकवलेला ध्वज योग्य दिशेने आणि योग्य वेळी उभारावे. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नये. गुढीपाडव्याच्या मुख्य दिवशी घर झाडू नये, कारण यामुळे अशुभ आणि नकारात्मकता येते असे मानले जाते. तुम्हा सर्वांना आपल्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे हे वर्ष सुखाचे आणि आनंदाचे जावो ही आमची सदिच्छा.